Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सद्यस्थितीत सगळीकडे राष्ट्रीय संपत्तीची लूट व अवैध धंदे सुरू आहेत. याबाबत कुणीही तक्रार करायला तयार होत नाही. यामागील कारण म्हणजे जो तक्रारदार असतो त्याला संबंधित भ्रष्ट अधिकारी व संबंधित अवैध धंदे करणारे व राष्ट्रीय संपत्तीची लूट करणारे एकत्रित येऊन आरोपी करून आपल्या पापावर पांघरूण घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याबाबत सविस्तर बोलायचे झाले तर पाचोरा व जामनेर तालुक्यात शासनाच्या कोणत्याही परवानग्या न घेता मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन करून ते वाहतूक करून विक्री करत लाखो रुपये कमावणाऱ्या टोळ्या सक्रिय आहेत. यामुळे एका बाजूला शासनाचा महसूल बुडत असून दुसरीकडे शासनाचे व सार्वजनिक भूखंड नष्ट होत असून यात गायरान जमीन, गावठाण जमीन, राखीव जंगलातील भूक्षेत्रावर हे गौण खनिज माफिया डल्ला मारत आहेत. हा तमाशा दिवसाढवळ्या रात्रंदिवस बिनबोभाटपणे सुरू असल्यावरही महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी या प्रकारावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच एका बाजूला शासनातर्फे आहे ती निसर्ग संपत्ती जोपासण्यासाठी व नवीन वृक्ष लागवड करून निसर्ग संपत्तीमध्ये भर टाकण्यासाठी दरवर्षी लाखो नव्हे तर करोडो रुपये खर्च करून वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड, वृक्ष संगोपनासाठी खर्च करत असतानाच दुसरीकडे मात्र राखीव जंगलातील तसेच सार्वजनिक क्षेत्रातील व काही इतर ठिकाणी असलेल्या निसर्ग संपत्तीची लूट सुरू असून यात मोठ्या प्रमाणात हिरव्यागार वृक्षांची दिवसाढवळ्या खुलेआम विनापरवानगी कत्तल केली जात असून यामुळे दिवसेंदिवस झपाट्याने निसर्ग संपत्तीचा ऱ्हास होत असून वर्षानुवर्षापासून कमी होत असलेल्या पावसाचे प्रमाण व महत्त्वाचे म्हणजे वातावरणातील झपाट्याने कमी होणारा ओझोन वायूचा स्तर ही चिंतेची बाब आहे. तरीसुद्धा आजही पाचोरा व जामनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू असून या अवैध वृक्षतोडीकडे वन विभागाकडून व महसूल विभागाकडून सोयीस्करपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप निसर्गप्रेमींनी केला असून वन विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता दररोज शेकडो लिंब, पिंपळगाव, आंबा, खैर व इतर हिरव्यागार वृक्षांची दिवसाढवळ्या रात्रंदिवस बिनबोभाटपणे कत्तल केली जात आहे. या निसर्ग संपत्तीचा होणारा ऱ्हास पाहून काल दिनांक 4 डिसेंबर 2024 बुधवार रोजी भोजे येथील एका सुज्ञ नागरिकांकडून अवैध वृक्षतोड थांबवण्यासाठी व अवैध वृक्षतोडीचे लाकूड चोरट्या मार्गाने विकत घेणाऱ्या भोजे येथील लाकूड वखारीची चौकशी केली जावी म्हणून वन विभागाकडे रीतसर तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी भोजे येथील लाकूड वखारीला भेट देऊन तक्रारदाराच्या तक्रारीप्रमाणे चौकशी सुरू केली होती. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी येऊन तक्रारदाराच्या समोर चौकशी करत असल्याचे पाहून वखार मालकाच्या पायाखालची वाळू सरकली व त्यांनी संबंधित तक्रारदाराला समजवण्याचा प्रयत्न केला.
मात्र तक्रारदार त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिल्याने आता जर काटेकोरपणे चौकशी झाली तर भांडाफोड होऊन माझे आर्थिक नुकसान होईल या भीतीने लाकूड वखार मालकाने एक शक्कल लढवून त्याच्या कुटुंबातील महिलांना बोलावून वन विभागाचे अधिकारी व पोलीस यांच्यासमोर तक्रारदाराला मारठोक केली. तसेच वन विभागाच्या एका अधिकाऱ्याच्या हातातील कागदपत्रे फाडून फेकल्याची घटना घडली असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. हा सगळा प्रकार घडल्यानंतर वास्तविक पाहता सरकारी कामात अडथळा आणला म्हणून वन विभागाकडून रितसर तक्रार दाखल करणे क्रमप्राप्त होते. मात्र लाकूड वखार मालक व वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे सलोख्याचे संबंध असल्याकारणाने वन विभागाकडून तक्रार दाखल न झाल्याने स्वतः तक्रारदाराने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला जाऊन रितसर तक्रार दाखल केली आहे. मात्र येथेही संबंधित महिलांनी तक्रारदाराला वेठीस धरण्यासाठी काल रात्री उशिरा तक्रार दाखल केली असल्याचे खात्रीलायक वृत्त असून हा प्रकार म्हणजे लाकूड वखारीवर सुरू असलेला गोरखधंदा उघडकीस येऊ नये म्हणून रचलेले कट कारस्थान असल्याचे मत सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केले असून या लाकूड वखारीची व झालेल्या प्रकाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.